अवचितवाडी.
पारे, ओय पारे, पारे.
काय झालं ओरडायला?
5-10 रुपये सुट्टी असली तर दे ना तुझ्याकडे चिल्लर.
झालं, उगवली का सकाळ? अहो, दुसऱ्याचे बायका नवऱ्याला पैसे मागतात आणि त्यांच्याकडनं पैसे घेतात. माझ्या घरात सगळं उलटच आहे. नवरा बायकोला पैसे मागतो. मी काय कामाधंद्याला जाते का? बरं, कामाधंद्याला गेल्यावर तुम्हाला देते ना पैसे.
गल्ल्यात टाकीत असतील 2-3 रुपये दे ना.
आता माझ्या गल्ल्यावर पण डोळा आहे का? गल्ल्यात रुपया सुद्धा नाही. त्या दिवशीच फोडलाय, राशन संपलं होतं म्हणून. माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही. तुम्ही मला मागू पण नका आणि माझ्याकडे तसं बघू पण नका. एक तर घरातली कामं करायची, बाहेरची कामं करायची, तुम्हाला पैसे द्यायचे. कुठं आणू पैसे? का आता भीक मागायला जाऊ का पैसे? हा, आला लगे राग. जावा, आला तर आला राग. कुठं देऊ रोजच पैसे उठसूट.
Surekha ला समजून सांग ना जरा तू.
अहो शामराव, ती बायको तुमची आहे, तुम्ही समजून सांगायचं तर.
अरे पण तिला सांग जरा संसार कसा करायचा ते, तिला कळतच नाही ना, नुसती माहेरी पळत तरी ते.
काय हो झालं भाऊजी?
श्याम्या, 50 रुपये असले दे ना मला.
काय रे? तू तर 10-20 लगेच 50 हजार आले. इथे काय पैशात झाड आहे काय माझ्याकडं? हा, 50 रुपये द्यायला तुला?
अरे श्याम्या, महत्वाचं काम होतं.
काय महत्वाचं काम आहे एवढं तुम्हाला?
50 रुपयाच.
आता बाई 50 असं काय महत्वाचं काम राहू शकतो?
तुला माहित नाही का 50 रुपयाचं काय महत्वाचं काम असणार आहे त्याचं? दुसरं काय असणार आहे? सकाळ झाली उतारा लागतोय त्याला. होय तिकडे चल.
ए, ओळखलं तर दे ना मला 50 रुपये.
बघ हे का, म्हणजे माहित झालं प्यायला पैसे लागले तरी पण द्यायचे आपण त्याला.
जाओ झालं भाऊजी.
ए Sugandha, तू तरी दे ना. तिला खाटका काळजाचा आहे.
हो. काटका काय म्हणजे माझं काळीज काय लय मोठं आहे का तुम्हाला लगेच काढून द्यायला?
ए ए ए
निघा वा.
दुसरं काही काम असतं दिले असते. दारू प्यायला कोण पैसे देणार याला?
हा. मग
उगा आपल्या अडण करतो, चल निघ.
हा बस एकटाच.
बघ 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 म्हणजे बघ ना, आपल्याला दारू प्यायला पैसे मागायचे नाही दिले म्हणून आपल्यावर तंतन करीत जायचं.
लईच अवघड आहे बाई या माणसाचं. हा.
आपण काय सालाची आहे का काय गडी?
मग हो, काय तुम्ही इथं बसले? मला दुकानामध्ये किराणा घ्यायला यायचं, दुकान उघडायचं नाही का? 11 वाजत आले.
काय तुझ्या संग कसं बोलत वेळ निघून गेला, कळलं सुद्धा नाही मला.
मग हा ना.
बरं चल, ते तेवढं सांग बायकोला माझ्या समजून बरं का.
हा, मला पण येऊ द्या, मला किराणा घ्यायचा आहे जरा.
हा चल ना, लगेच देत तुला.
चला.
नाही ना सगळ्यांना मग पैसे.
गाणगाणे कुठं चालला?
आबा बरं झाले तुम्ही भेटले. तुम्ही लय चांगले आहेत बरं का आबा, तुमचा नादच नाही करायचा.
अस
माझी बायको म्हणत होती
बर, का बरं?
मला 50 रुपये दे ना, असले तर 10-20 रुपये तरी.
अच्छा, म्हणजे तुझ्या बायकोनी तुला सांगितलं मी लय चांगला आहे म्हणून तू मला पैसे मागतो.
हा, अहो नादच करायचं नाही, तुमच्यासारखा माणूस अख्ख्या गावात नाही आबा.
अरे बाबा, मी एकदा देतो, दोनदा देतो, गरज असली तर देतो. असे काही पैसे आज माझ्याकडे नाही. एक काम कर ना, तुझ्याकडे असेल तर मलाच देऊन टाक.
आयला कधी मला नाही म्हणत नसते तुम्ही, आज डायरेक्ट नाही म्हणले राव आबा.
अरे पैसेच नाही तर कुठे देतो?
द्या ना राव, कोपरी बघू द्या.
पैसे नाही ये. अरे नाही नाही, पैसे आज पैसेच नाही झाले. खरंच तुझ्याकडे पैसे असतील तर दे मला.
नाही
तू ये ना, काय घ्यायचं ते पटकन घे. म्हणजे काय पाहिजे.
हा पटकन द्या मला, चला.
हे बघितलं का, इथं बसलंय. काय करावं याला, मला काही कळतच नाही. अरे जाले, हा पैसे नाही दिले म्हणून इथं बसला घेऊन तू. हा बघ का बोला ना सुद्धा त्यो असला आहे.
किती शांत बसलेत बरं.
हा असं वाटतो जसा देव देव माणूस आहे जसा बसायला शांत.
हा काय देव माणूस आहे.
हा अरे ए
हो हो हो, झालं भाऊजी, झालं भाऊजी, झालं भाऊजी, हो झालं भाऊजी.
ए, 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 जाले, ए, जाले, ए, ए. अयो अरे काय झालं याला?
अय्यो आता झालं भाऊजी.
वर वर उचल ना, वर उचल ना.
हो काय झालं हो?
अरे यो अयो
हालत पण नाही ते. हो शामराव, तुम्ही कशाला डोक्यात मारला हो? त्याच्यामुळे झालंय असं. बघ कसे डोळे पांढरे आले. हो झालं भाऊजी, झालं भाऊजी,
ए माझं कशाला नाव घेते तू? मी आपलं सहज मारलं, एवढं जोरात मारलं होय त्याला लगेच लागायला त्याला. अय जाल्या उठ ना, अय अय जाल्या उठ ना, अय.
ओ झालं भाऊजी.
ओ शामराव, काय झालं त्याला?
काय माहित काय झालं त्याला.
ठीक आहे, काय झालं काय माहिती.
काय झालं काय मी पाहिलं ना, तुम्ही हाणलेलं त्याला डोक्यातला आणि मी तुला मारला आदला, त्याच्यामुळे पडलाय तो.
ए ए काय पाणी आहे, मी कुठं हाणले त्याला? काही काय म्हणतो? ए अरे हे कुठं गेला? अख्खा गावात बाबा करेन राव यो.
त्या गावात बोबट आता काही खरं नाही, त्याला उचला पहिले.
ए जाल्या उठ ना, ए जाल्या.
ओ झालं भाऊजी उठा ना. अय्यो आता हो.
आता काय खरं नाही Sugandha, यो गावात सगळ्या सांगितलं तर हा आबा, हा आबा याला नीट करा बरं पहिले.
ए, अरे काय झालं याला? हा
याला काय झालं काय काय ना चक्कर येऊन पडला ह्यो. आम्ही चाललो होतो दुकान उघडायला.
हा ना आबा.
मी वर घ्या वर, हा ना वर घ्या वर, वर घ्या वर.
अरे पाय बी काय असे ये वर द्या. उचल उचल बाबा आता उचल.
हा अयो हा सोडा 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 खाली सोडा पाय. माग टेक ए बाबा जाल्या. ए Sugandha ही बाई आली ना.
झाल्या, ए झाल्या.
अयो शामराव आता हो.
ए जालू जालू
अगं बाई, काय झालं माझ्या नवऱ्याला?
हा ए
आओ, उठा की.
ए रडू नको, काही नाही, चक्कर आली त्याला.
अहो नाही वहिनी, चक्कर नाही.
ए बाई, असं भोंगा नको पाडू, काय झालं नाही त्याला. जरा नीट धर, धीर धर जरा.
ठीक आहे, शांत राही ना, काही बोबाट करू नको. तुला सांगतो मी, तू काय असेल ना ते सगळे मिटी मी, तुला काय लागत नाही ते देतो, पण आमचे नाव घेऊ नको तू. काय
ए ए, अरे बसले काय, याला दवाखान्यात घेऊन जा ना.
अहो आबा, माझ्याकडे रुपया नाही, मी कुठनं नेऊ दवाखान्यात?
अरे हे घे पैसे, पैसे घे दवाखान्यात.
रुपा वहिनी पैसे टेन्शन ना घेऊ, हे 5000 रुपये इथं. हा हा
हे बघ, हे जर माझ्याकडनं नाही 3000 रुपये घे.
हा
आणि धर.
अहो तुम्ही पैसे दिले कर, परत तुम्हाला परत देणंच आहे की माझ्या.
ओ रुपा वहिनी,
नाही नाही नाही, अहो एक रुपया मला परत देऊ नको.
अरे
रुपा वहिनी तुम्ही आहे ना पैसे टेन्शन घेऊ नका, परत द्यायचं आम्हाला. उलट लागलेत ना कमी जास्त काही तर आम्ही परत देऊ तुम्हाला, पण तुम्ही याला दवाखान्यात घेऊन जा पहिलं.
अरे पण तुमचं हे सोडा, याला घ्या दवाखान्यात लवकर.
अहो कसं न्यायचं आबा, गाडी घोडी ऐका, मी
कसं? ए
आबा मी
एकटी कुठं जायचे?
श्याम्या, श्याम्या, श्याम्या गाडी घेऊन ये पटकन पटकन.
रुपा वहिनी मी गाडी आणतो लगेच, मी गाडी आणतो, गाडी आणतो. हा लगेच आलो.
अहो टाकी, काय झालंय तुम्हाला?
हो शामराव, अहो ते जालू भाऊजींना घरी आणलं, चला ना आपण त्यांना भेटून येऊ.
आणलं होय घरी त्याला?
हा.
डॉक्टर काही म्हणले नाही ना?
नाही नाही, आता व्यवस्थित आहे म्हणे.
होय, त्याला भेटायला जायचं का आपण मग?
हा. हो हो.
मला तर भीती वाटते हो.
का बरं?
मग ते उगं परत काही ते म्हणला त्यांनी सांगितलं तर मग.
काही नाही सांगितलं कुणी. चला आपण माणूस की खात्री तर भेटून येऊ.
बरं चल.
चला.
अरे घर तर लावलेलं आहे, तू तर म्हणले आणलं त्याला.
अहो आणलं. रुपा, ए रुपा,
आले.
काय हो सुगंधाताई, तुम्ही कसं काय आला इथं?
काय ग जालू भाऊजी कुठे आहे? बरं आहे का त्यांना आता?
हा बरे. अहो डॉक्टरांनी सांगितलंय त्यांना आराम करायला म्हणून थांबले, झोपलेत ते. उठू का मी त्यांना?
नाही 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 नाही, राहू दे राहू दे.
नको नको नको, करू दे आराम.
हा
हा ते सांगितलं ना डॉक्टरांनी.
हा.
होय.
पण काय का म्हणा ना सुगंधाताई आणि श्यामभाऊजी तुमचे लय उपकार झाले बघा. अहो तुम्ही 3000 रुपये दिले, तुम्ही 5000 रुपये दिले म्हणून माझ्या नवऱ्याचं.
अगं तसं नाही, यांनी 5 दिले आणि मी 3 दिले.
हा बघा मला तर काय सुधरणा पण.
हा जाऊ दे, पैशाचं काय आहे, माणूस महत्वाचा आहे ना, पैशाचं काय कोणी किती देऊ दे.
हा आणि अगं आता नेहमी सोबत राहणार आहे, मदत केली केली पाहिजे, उलट चांगलं असतं.
हा ना हो, तुमच्यामुळे तर माझ्या नवऱ्याचा जीव वाचला. तुम्ही देवासारखे आले दोघं धावून.
अगं काही नाही एवढं.
एक तर गल्लीमध्ये आम्हाला कुणी कुत्र किंमत देत नाही.
हा अरे असं कसं, आम्ही आहे ना जीवा भावाचे.
हा
हा पण मला सांग तू एक, नेमकं झालं काय होतं?
हा ना,
म्हणजे त्या डोक्याला मारबीर लागला होता का काय नेमकं, असं कशामुळे करत होता तो?
हा
आता काय सांगू तुम्हाला, सांगल तेवढं कौतुक कमीच आहे माझ्या नवऱ्याचं.
म्हणजे?
अहो तो मेला निस्ता पितो, त्या
अयो अगं
हा
पिण्यामुळे फिट आली होती त्यांना.
पण असं मेला बिला नाही म्हणून नवऱ्याला आव जाऊ घालाव जरा.
मग आता काय म्हणू, कौतुक करू का? आव जावं करावं. अहो तुम्हाला काय सांगू, सदा ना का ह्यांच्या पिण्याच्या नादाने मी येडी झाली पाक. आणि आता 8000ला बुरदंड बसला ना. अगं तुम्ही दिले म्हणून तेवढे ना, तर मी कुठं आणायचे होते.
हा
हा
डॉक्टर म्हणले की हे पेल्यामुळं फिट आली म्हणून.
पेल्यामुळं?
हा काय झालं ह्यांना ह्याच्या अगोदर पण फिट आली होती.
अयो आम्हाला कसं माहित नाही.
तुम्हाला नव्हती माहिती, मी गपचूप नेलं होतं, कशाला गावात बोबाटा करायचा आहे पिऊन झाले म्हणून.
हा का?
असं
आणि काय केलं तर माहितीये का त्यावेळी डॉक्टरांनी काय सांगितलं त्यांना की जर ह्यो 4-5 दिवस कंटिन्यू पियाला आणि परत जर एक दिवस जर नाही ना पियाला ह्याला फिट येणार म्हणून.
हा हा अयो असं पण असतं होय?
हा हा मग डॉक्टरांनी तसं सांगितलं होतं.
का सांग
फिट आली होती.
हा
होय.
न पिल्यामुळं.
तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं मग?
न पिल्या.
आम्हाला वाटलं पडला काय मारबीर लागला म्हणून.
हा
तसं काय नाही, त्यांना प्यायची सवय ती नडली त्यांना. बरं ऐका ना, तुम्ही मला म्हणले होते की बाई रुपा आता दिलेले पैसे काय माघारी देऊ नको आणि इथून पुढे तुला पैसे लागले तर आम्हाला सांग म्हणून.
हा
तसं तुम्हाला लय माणूस की म्हणा,
हा
हा
एक 3000 रुपये उसने द्या ना, अजून मला लागायचे जरा.
होय.
अगो बाई बोलायचा जमानाच नाही राहिला. आता म्हणले होते की 3000 रुपये देईन म्हणून आणि मागितलं तर बाबा पळून गेले.
जाऊ दे बाया, आपलं बघावं नवऱ्यालाच.
कुठून आव तसा सुचले आपल्याला आणि गेलो भेटायला, ती अजून पैसे मागायला लागली.
हा ना, मग ती बाया जरा पागलच दिसते बरं का मला.
हा म्हणजे आधीच 5-5 3-3 हजार रुपये गेले आपले.
हा मग
तुला सांगू तो डोक्याला वाईट.
काय तोंडला पण पळाचा आवाज.
ए कोण तोंड लपून पळतोय रे?
म्हणजे आम्ही काय कोणाचं काही हे केलं काय, चोरा मारा केला काय तोंड लपून पळायला?
तुम्ही चला हजार हजार रुपये द्या.
काय कशाचे हजार हजार रुपये द्यायची तुला?
कसले?
अहो याचा आणत सबर याचा आणत नाही लाजून दिली ठीक
हा या कानाची खबर या कानाला लागू दे. आम्ही काय चोरा मारा केला काय खबरी लोकांनी सांगायला? जा तिकडे, पैसे नाही आमच्याकडं.
पैसे नाही म्हणजे काय? अहो, मग सांगितलं नाही ना, पोट दुखायला लाजले येतं जुलाब नाही तर.
हे बघ दिग्या, आधीच तुझ्यामुळे ना 7-8 हजार रुपयाला बांबू बसलाय, रिकामा ताण देऊ नको तू अजून.
Sugandha, ए जाऊ दे Sugandha, याला आहे ना पैसे द्यावाच लागते ना आपल्याला हजार हजार रुपये.
हो कस काय द्यायची, माझ्याकडे काय पैसे नाही बाबा.
तू नको टेन्शन घेऊ, मी देतो त्याला पैसे तुझ्या वारचे बी.
हा मग द्या.
हा चल, तीच लोक पाहतील कायचे पैसे दिले, कोपऱ्यात चल तर.
हा चल
हा चला.
हा चल.
अहो हानितात आयला हो शामराव, शामराव हानितात.
हा काही काहीच पैसे, कायचे पैसे? ए थांब ना, ए घे ना पैसे.
पैसे द्यायचे नव्हते सांगायचं ना आधी. हानितात गरीबाला.
गरीबाला हानी जा ना गावातल्या लोकांना सांग ना. अरे पैसे घेऊन जा ना अजून.
अजून 500 रुपये घे ना, कमी पडले असले तर. चांगला चोपला तुला सांगतो, हातच लाल झाले माहित.
मग त्याला कोण पैसे दे? मला वाटलं खरंच पैसे देतात काय तुम्ही.
हा त्याला पैसे देतोय मी, आधीच लागलाय चुना 5 आणि 3 8 हजाराला.
चला.